राजे यशवंतराव होळकर महामेष योजना मेंढपाळच्या विविध योजनेच्या लाभासाठी अर्ज सुरू. 9,000पासून ते 50,000पर्यंत अनुदान. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीकरता योजना. मुंबई व मुंबई उपनगर हे जिल्हे वगळता उर्वरित 34 जिल्ह्यातील भज क या प्रवर्गातील 18 ते 60 वयोगटातील लाभार्थ्यांसाठी खालील योजनाकरता ऑनलाईन अर्ज दिनांक 12/9/2024 ते 26/9/2024 या कालावधीमध्ये मागवण्यात येत आहे. तर राजे यशवंतराव होळकर महामेष योजना पहिलं पाहूया. स्थायी आणि स्थलांतरित पद्धतीने मेंढपाळनासाठी पायाभूत सोयी सुविधेसह 20 मेंढ्या अधिक एक मेंढांतर अशा मेंढी गटाचे 75% अनुदानावर वाटप. या योजनेअंतर्गत मेंढी गटवाटप योजनेचे लाभार्थी नसलेल्या परंतु स्वतःच्या मेंढ्या आहेत अशा लाभार्थ्यांसाठी खालील 2, 3 व 4 या घटकाचा समावेश आहे. सुधारित प्रजातीच्या नर मेंढ्यांचे 75% अनुदानावर वाटप. मेंढी पालनासाठी पायाभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 75% अनुदान. मेंढी पालनासाठी संतुलित खाद्य उपलब्ध करून देण्यासाठी 75% अनुदान. हिरव्या चाऱ्याचा मुरघास करण्याकरता गासड्या बांधण्याचे यंत्र खरेदी करण्यासाठी 50% अनुदान. पशुखाद्य कारखाने उभारणीसाठी 50% अनुदान या ठिकाणी या योजनेतून दिलं जाणार आहे. सध्या अर्ज नोंदणी सुरू आहे. अर्ज तात्काळ करावा असं आवाहन या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. 26/9/2024 ही शेवटची तारीख आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर अपडेट पाहूया. तर मेंढ्यासाठी चराई अनुदान. ज्या मेंढपाळ कुटुंबाकडे किमान 20 मेंढ्या व एक मेंढा नर एवढे पशुधन आहे अशा कुटुंबांना माहे जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या कालावधीसाठी प्रतिमहा रुपये 6,000 असे एकूण 24,000 रुपये चराई अनुदान वाटप. कुक्कुट पक्ष्याच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान. 4 आठवडे वयाच्या सुधारित देशी प्रजातीच्या 100% कुक्कुट पक्ष्याच्या खरेदी व संगोपनासाठी कमाल 9,000च्या मर्यादेत 75% अनुदान. मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान. राज्यातील भूमिहीन मेंढपाळ कुटुंबातील कोणत्याही एका सदस्यास अर्धबंदिस्त बंदिस्त मेंढी शेळी पालनाकरिता जागा खरेदी करण्यासाठी जागेच्या किमतीच्या 75% अथवा किमान 30 वर्षासाठी भाडे करारावर जागा घेण्यासाठी भाड्यापोटी द्यावयाच्या रकमेच्या 75% रक्कम एक वेळची एकरकमी अर्थसहाय्य म्हणून कमाल रुपये 50,000 रुपये एवढे अनुदान या ठिकाणी देण्यात येते.
तर तुम्हाला पुढे अर्ज करण्यासाठी या ठिकाणी www.mahamesh.org या संकेतस्थळावर भेट द्यावी लागणार आहे. या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला हा पेज असा उघडलेला दिसेल. त्याच्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला लाभार्थी निवड समितीची माहिती आधी वाचून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर अर्जासाठी नोंदणी करायचं आहे. या वेबसाईटवरती या योजनेसंदर्भात विविध अटी व शर्ती दिलेल्या आहेत. त्या योजना तुमच्यासाठी पात्र आहेत का नाही यासाठी आधी पाहणी करावं लागेल आणि त्याच्यानंतर अर्जासाठी नोंदणी करावं लागेल. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण योजना होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण योजनेचा लाभ घेण्यासाठी आणि अधिक माहिती मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.